समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
आपण राजकारण करत असताना आपल्या डोळ्यासमोर काहीतरी उद्दिष्ट लागते आणि तेच उद्दिष्ट जर नसेल तर त्याला काही अर्थ राहत नाही. आपल्या बरोबरच्या लोकांना विश्वासात घेऊन गावचा सर्वांगीण विकास करण्यासाठी सर्वांनी एकदिलानं काम केलं पाहिजे, असं मत कृष्णा खोरे विकास महामंडळाचे उपाध्यक्ष नामदार महेश शिंदे यांनी व्यक्त केलं आहे. ते वेटणे तालुका खटाव येथील विविध विकास कामांच्या भूमिपूजन कार्यक्रम आणि वडूज बाजार समितीचे माजी उपसभापती वेटणेचे उपसरपंच महेश नलावडे, विद्यमान संचालक ज्ञानेश्वर नलावडे, शिवसेनेचे माजी तालुका अध्यक्ष दिनेश देवकर, वेटणेच्या माजी सरपंच पौर्णिमा नलावडे, सायली कोरडे, ग्रामपंचायत सदस्य पौर्णिमा खरात, सोसायटीचे माजी चेअरमन आनंदराव नलावडे, संचालक प्रभाकर नलावडे, चंद्रकांत नलावडे, प्रकाश नलावडे, शैला नलावडे आदींचा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे गटात जाहीर प्रवेश कार्यक्रम प्रसंगी बोलत होते. यावेळी भाजप कोरेगाव खटाव मतदारसंघ प्रमुख भरत शेठ मुळे, वडूज बाजार समितीचे विद्यमान संचालक राहुल फडतरे, निवृत्त गटशिक्षणाधिकारी श्री गोसावी साहेब, ज्ञानेश्वर काटकर, अभय राजे घाडगे, शिवाजी शेडगे, हरिश्चंद्र सावंत, सुसेन जाधव, अमित जगताप, पैलवान शंकर वलेकर आदींची प्रमुख उपस्थिती होती. पुढे बोलताना आमदार महेश शिंदे म्हणाले, आज आपल्या पक्षात नव्याने प्रवेश घेतलेल्यांना सन्मानाची वागणूक देण्याबरोबर जुन्यांना पण बरोबर घेऊन एकदिलानं गावचा सर्वांगीण विकास आणि भागाच्या विकासाबरोबर पाण्याचा प्रश्न लवकरच कायमचा सोडवणार असल्याचं नमूद केलं. भरत मुळे म्हणाले की नामदार महेश शिंदे यांच्यामध्ये असलेली शक्ती, विकास कामे आणण्याची ताकद, गावच्या पाण्याचा प्रश्न सोडवण्याची धमक असल्यामुळे तुम्ही सर्वांनी त्यांच्या पाठीमागे ठामपणे उभे राहणं गरजेचं असून येत्या विधानसभेला त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहाल असा विश्वास व्यक्त केला. यावेळी मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे गटात जाहीर प्रवेश केलेल्यांचा नामदार महेश शिंदे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. प्रास्ताविक नितीन नलावडे यांनी केले, सूत्रसंचालन ज्ञानेश्वर नलावडे यांनी तर आभार के एम नलावडे सर यांनी मानले. कार्यक्रमास माजी सरपंच जयवंत गोसावी, हरिभक्त पारायण, बाजीराव रणसिंग, महेंद्र जगताप, अविनाश रणसिंग, रवींद्र नलावडे, मनोज नलावडे, मनोज जगदाळे, दीपक कोरडे, श्री खरात गुरुजी, संदीप नलावडे, ताराचंद नलावडे, पोपट नलावडे, संजय नलावडे, अजित पाटील, सोपान गुंजवटे, हनुमंत देवकर, दत्तात्रय नलावडे, विक्रम नलावडे, गोपाळ नलावडे आदींसह आजी माजी पदाधिकारी, ग्रामस्थ, महिला बहुसंख्येने उपस्थित होत्या. दरम्यान यावेळी नामदार महेश शिंदे साहेब यांच्या विशेष प्रयत्नातून वेटणे येथे मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेतून वेटणे ओढा ते रणसिंगवाडी रस्ता खडीकरण आणि डांबरीकरणासाठी पाच कोटी बहात्तर लाख, ग्रामीण रस्ते विकास आणि मजबूतीकरण योजनेतून खिंड ते घाडगे वस्ती रस्ता खडीकरणासाठी साठ लाख अडतीस हजार तसेच वेटणेमाळा येथे सेस अंतर्गत सभामंडप दहा लाख या विकास कामांचा भूमिपूजन समारंभ पार पडला. तर स्वखर्चातून गायरान ते गुंज खडवी रस्ता, बेलमाळ तलाव पाणीपूजन, वेटणे अंतर्गत रस्ते काँक्रिटीकरण आणि अंगणवाडीची नवी इमारत या विकास कामांचा लोकार्पण सोहळा संपन्न झाला.
या खरात गुरुजी आज खऱ्या अर्थानं वेटण्यातला सगळ्यात चांगला दिवस म्हणायला काय हरकत नाही.
पोपटराव, आपण राजकारण करतो, पण राजकारण करत असताना त्याच्याबरोबर विकास पण झाला पाहिजे. राजकारण करताना काहीतरी उद्दिष्ट आयुष्यामध्ये पाहिजे, ती जर उद्दिष्ट नसतील तर त्याला अर्थ राहत नाही. आपलं उद्दिष्ट एकच पाहिजे, राजकारण करत असताना आपल्या बरोबरचे जे लोक आहेत, आपल्यावरती प्रेम करणारे लोक आहेत, त्यांचा सर्वांगीण विकास करणं हे एकमेव ध्येय ठेवून आपण सगळ्यांनी काम केलं पाहिजे. आणि आज आपण सगळेजण ते काम करतोय, त्याचाच परिपाक आज मोठ्या प्रमाणावरती आज महेश दादासारखा नेतृत्व इतक्या वर्ष एका ठिकाणी काम करत होतं, परंतु ज्या वेळेला त्यांनी आज आपण केलेले रस्ते पाहिले, जो लढा माझ्या सहकाऱ्यांनी उपोषण केलं आणि जो लढा दिला पाण्याचा, आपल्या सगळ्यांना साथ दिली आणि वेटण्याचा हा लढा संपूर्ण महाराष्ट्रभर गेला. याची दाद सगळ्यांना घ्यावी लागली आणि याची दाद घेऊन राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी वेटणे, रणसिंगवाडी आणि कातळगेवाडीला स्पेशल पॉईंट पंधरा टी एम सी पाणी मंजूर करून दिलं. ही उपलब्धी या ठिकाणी झाली. आज विचार करा, उपोषण आंदोलन सगळ्यांनीच पाहिली, पण एखादी गोष्ट यशस्वी करणं यामध्ये पण कला लागते आणि ती कला आज आपल्या सगळ्यांच्या साथीनं आपण करून दाखवू. एकोणीसशे सत्तर साली जी धरणं झाली त्या धरणांचं पाणी आपल्या तालुक्यासाठी आरक्षित ठेवलं गेलं होतं. सत्तर सालापासून आज पंचावन्न वर्ष, चोपन्न पंचावन्न वर्ष आज आपण पाण्याच्या प्रतीक्षेमध्ये तडफडत राहिलो, हे विदारक सत्य नाकारता येत नाही.
साडेसात कोटीचा निधी मंजूर झाला. तिथं म्हणजे हा रस्ता जर झालेला नाही, तो सुद्धा रस्ता आमदार साहेबांच्या योगदानातून झालेला आहे, त्यांच्याच प्रयत्नातून झालेला आहे. आणि हा एक समांतर रस्ता मिळणार आहे की जेणेकरून आपल्याला पुढे कुठली अडचण येणार नाही. तसेच घाडगे रुपयाचा निधी मंजूर झालेला आहे, त्याचाही मंजुरीचं गुणकडवी ते भाकरवाडीचा मळा हा सुद्धा रस्ता अगोदर पूर्ण काम झालेलं आहे. अशा पद्धतीनं आपल्या वेटण्यासारख्या गावामध्ये रस्त्यांच्या वाचून लोकांची गैरसोय होऊ नये यासाठी, आणि शेवटी रस्त्यातूनच विकास येत असतो आणि हे रस्ते झाल्यानंतर आपल्या गावाचा खऱ्या अर्थानं जे जे काटापूर योजनेच्या पाण्यासाठी आपण संघर्ष करत होतो त्यासाठी कधी कधी थोडं बाजूला जाऊन काही नियम बाजूला ठेवून सुद्धा काम करावं लागतं. ती धडाडी आमदार साहेबांच्याकडे. आज आपल्यासाठी बारमाही पाण्याची उपलब्धता त्या बोगद्यातल्या ह्याच्यामुळे झाली. त्या बोगद्यात कट मारला जावा ह्याच्यासाठी आपल्या गावातल्या सगळ्याच कार्य सगळ्याच लोकांची इच्छा मनापासून होती आणि ती झालेली आहे. हे सगळं मोठं काम साहेब आपल्या माध्यमातून आपण आपल्या गावासाठी केलेलं आहे. शिवाय बाकी पूर्वी सुद्धा खुश होतो, पण ही
आज उजाडले असं म्हणायला काय हरकत नाही. आज आमदार साहेबांची कामं सांगायची म्हणली तर दिवस पुरणार नाही. यादी आम्ही करायला बसलो होतो तर एक यादीतली पानं एक आठ दहा संपली तरी आपल्या खटाव भागातली कामं काय संपली नाहीत. त्यामुळं ढोबळ ढोबळ कामं आम्ही आता काढलीत आणि ती फ्लेक्सवर लावायची किंवा पाम्पलेटद्वारे द्यायची असं नियोजन करायला लागतंय. म्हणजे पूर्वी दहा वर्षे जे आमदार होते आणि आत्ता पाच वर्षे जे आमदार राहिलेत त्यांच्यामध्ये जर आपण फरक बघितला तर तो किती आहे तो आपल्याला विकास कामाच्या माध्यमातून समजेल. विकास काम महत्त्वाचा खटाव तालुक्याचा पाणी प्रश्न होता. त्या पाणी प्रश्नासाठी अनेक जणांनी लढा दिला, परंतु आमदार साहेबांनी ज्यावेळेला यामध्ये लक्ष घातलं आणि तिथून लढा जो दिला आणि त्या माध्यमातून त्यांनी पाणी आणून दाखवलं, असा हा कार्यक्षम पाणीदार आमदार आपल्याला मिळाला आहे. आणि तो महत्त्वाचा म्हणजे आपल्या भागातले नेतृत्व, भूमिपुत्र जो असतो ना त्यालाच ही कल्पना असते इथं काय केलं पाहिजे, काय असलं पाहिजे. यामध्ये सर्व साथीदारांची साथ आहे. आज बुध भाग असेल, दुष्काळ भाग असेल, सगळा दुष्काळच आपल्याला कायम पाचवीला पुजलेला पाऊस काळ चांगला झाला तरच आपल्याला नेर तलावात पाणी आलं तरच आपल्याला थोडंफार भवितव्य असायचं. परंतु आमदार साहेबांनी ओळखलं की पाणी खालून वर आणल्याशिवाय आपल्याला तरुणोपाय नाही आणि त्याद्वारे त्यांनी पाणी आणण्याचं काम हे अत्यंत पवित्र काम म्हणायला काय हरकत नाही केलं. आज काल दोन दिवसापूर्वी एक वर्ष आपल्या उपोषणाला पूर्ण झालं. आपण सुद्धा वेटणे आणि रणसिंगवाडीच्या ग्रामस्थांनी तो लढा दिला आणि त्याला साहेबांची साथ मिळाली आणि साहेबांच्या साथीमुळं या गावासाठी, दोन गावासाठी पॉईंट तेरा टी एम सीचं पाणी आपल्याला आरक्षित झालं. त्याचा सुद्धा मला सार्थ अभिमान आहे, कारण ह्या गावकऱ्यांनी जे त्यावेळेला आंदोलन केलं त्याचं ते फळ मिळालं होतं. तसंच आज आपण पाहतोय की हे जे सरकार साहेबांना जे वरून आपल्याला निधी देतंय त्यांनी प्रचंड निधी आपल्याला दिलेला आहे शेतकऱ्यांसाठी. साहेब बोलतीलच, कारण आपल्याला साडेसात एच पी पर्यंतची वीज माफी सगळ्यात मोठा विषय. एकतीसशे रुपये शेतकऱ्यांना जो ऊसाचा दर होता एफ आर पीचा तो चौतीसशे रुपयावर नेला. महिलांसाठी अर्धी एस टीसाठी अर्ध तिकीट केलं, महिलांची लाडकी योजना, अशा अनेक योजना सांगण्या सांगायला गेलो तर ते कमी पडणार आहेत. त्या योजनेचा उहापोह साहेब आपल्या भाषणात करतील, परंतु हे सरकार शेतकऱ्यांचं सरकार, शेतकऱ्यांचं पाठीराखा असलेलं सरकार आहे. आपण इथं सगळे शेतकरी आहोत, त्यामुळे आपण सर्वांनी साहेबांच्या निवडणुकीला तर आपण आहोतच, परंतु आपल्या आसपास त्यांना साहेबांच्या निवडणुकीसाठी साहेबांना मतदान करण्याचं आवाहन आपण करणं अपेक्षित आहे. साहेबांचा विजय तर निश्चित होणार आहे, विरोधक तर चौथ्यांदा निश्चित पडणार आहेत, परंतु आपलं निवडणूक निवडून येत असताना आपलं मताधिक्य ही मोठ्या प्रमाणात असलं तर आज त्यांच्याकडे जे कॅबिनेट दर्जाचं मंत्रीपद आहे, जो अध्यक्षपदाचा कृष्णा खोरेचा दर्जा आहे उपाध्यक्षपदाचा, त्याच्यापेक्षाही कॅबिनेट दर्जाचं मंत्रिमंडळातलं पद मिळावं असा विजय आपण सगळ्यांच्या दृष्टीने सगळ्यांनी करावा अशी अपेक्षा व्यक्त करतो. नवीन ज्यांनी प्रवेश केला त्यांना सन्मानाचीच वागणूक दिली जाईल आणि जुन्यांचा सुद्धा सन्मान त्याच बरोबरीने ठेवला जाईल, एवढी आपल्या समोर अपेक्षा, एवढी आपल्याला ग्वाही देतो आणि थांबतो. जय हिंद.
येरळा न्यूजसाठी प्रतिनिधी शरद कदम आणि प्राध्यापक केशव जाधव, वेटणे. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.